भाजपातर्फे महिलांना ई-श्रम कार्ड वाटप. ई-श्रम कार्ड वाटप या मेळाव्याला साडेतीन हजाराहून अधिक महिलांची उपस्थिती. कामगार महिलांना तसेच गृहिणी महिलांसाठी सरकारच्या चौसष्ट योजना. कामगार योजनेचा लाभ शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचविणार असे भाजपतर्फे आवाहन. भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चातर्फे बालगंधर्व नाट्यगृहात घरेलू महिला कामगारांची नोंदणी व कार्ड वाटप मेळावा घेण्यात आला. यावेळी घरेलू काम करणाऱ्या आठशे पेक्षा अधिक महिलांना ई श्रमदान कार्ड वाटप करून देण्यात आले व या महिलांच्या खात्यावरील शासनाकडून पैसे जमा केले जाणार आहेत असे कामगार मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष विजय गांगुर्डे यांनी सांगितले. घरेलू काम कामगार महिलांच्या मेळाव्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संपदा पाटील, माजी महापौर सीमा भोळे, भाजपच्या जिल्हा महानगर अध्यक्ष उज्ज्वला बेंडाळे, भाजपा कामगार मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष मंगला भंडारी, प्रदेश उपाध्यक्ष विजय पवार, मोर्चाच्या प्रदेश सदस्य सुधा काबरा, ॲडव्होकेट भूषण पाटील, प्रदेश सचिव कामगार मोर्चाचे आशिष ढोमणे, कामगार मोर्चाचे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य कुमार श्री रामे, विजय केशरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश पाटील, गीतांजली ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज जळगाव शहरामध्ये आमच्या प्रदेशच्या नवनिर्वाचित सचिव सुधाताई काबरा यांच्या नेतृत्वाखाली आणि जळगाव शहराच्या भाजपच्या अध्यक्ष उज्ज्वलाताई बेंडाळे यांच्या उपस्थितीमध्ये जो महिलांचा घरेलू कामगार महिलांचा मेळावा घेण्यात आला, त्याच्यामध्ये प्रामुख्याने घरेलू कामगार महिलांची नोंदणी आणि ई श्रम कार्ड याच्यामध्ये नोंदणीची प्रोसेस करण्यात आली आणि या माध्यमातून घरेलू महिलांच्या बाबतीत जी भाजपच्या केंद्र सरकारच्या योजना आहेत त्या सर्व केंद्र सरकारच्या योजना आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या महाराष्ट्रातील योजना आहेत महाराष्ट्र राज्य सरकारच्या, या दोन्ही प्रकारच्या योजना आम्ही पुढच्या काही काळामध्ये जळगावमधील महिलांसाठी शेवटपर्यंत घेऊन जाणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने घरेलू कामगार महिलांना देण्यात येणारा संसार उपयोगी साहित्याचा संच असेल, त्यांच्या रजिस्ट्रेशन नोंदणी करून त्यांना जे पेन्शन सुविधा असेल किंवा जे इतर लाभाच्या योजना असतील त्या सर्व योजना मिळवून देण्याचा प्रयत्न आहे आमचा.
आज जो घरेलू कामगारांचा जो मेळावा इथे आयोजित केला होता तो आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष विजयभाऊ अरगुडे यांच्या सूचनेप्रमाणे झाला, ज्यामध्ये आमच्या सुधाताई काबरा आहेत, राजश्रीताई आहेत, सुनीताताई आहे, यांनी चांगलं योगदान देऊन चांगल्याप्रमाणे हा कार्यक्रम केला. मला समाधान या गोष्टीचंच आहे की जळगावमधल्या असंख्य महिला आज इथं आलेल्या होत्या. तुम्हाला मला सांगायला हा पण आनंद वाटेल की ह्या महिला इथे ह्याच कारणाने आल्या होत्या की ऑलरेडी ह्या स्कीम त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवल्या आहेत. ठीक आहे, यांची मोठ्या प्रमाणात नोंदणी पण केलेली आहे. जसं भाऊंनी तुम्हाला सांगितलंय की ज्या महिलांना आम्ही कार्ड वाटप आज केले, तुम्ही बघितलं असेल कार्ड वाटप केलं, त्याच्यामध्ये ह्या महिलांना आम्ही जननी सुरक्षा योजना दिलेली आहे. जसं तुम्ही आता म्हणाला ई-श्रम, आमच्या बावनकुळे साहेबांनी असं सांगितलं आहे, चंद्रशेखर बावनकुळे साहेब आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, यांच्या सूचनेप्रमाणे असंघटित कामगारांमध्ये घरेलू कामगारांचा समावेश केला आहे आणि या सर्व महिलांना ई-श्रम कार्ड, आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड म्हणजे असंख्य प्रकारच्या योजना दिल्या. यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पण काही स्कीम याच्यामध्ये आम्ही आयोजित केलेली आहे.
महिलाओं की तरफ से मोदी जी ने कई योजनाएं भेजी, पर महिलाओं तक वो स्कीम नहीं पहुंच पा रही है। उनको उनके काम से उनसे फुर्सत भी नहीं मिलती। एक्चुअली सब घर काम करने वाली महिला है, तो वो चीज़ उन तक मैं पहुंचा सक रही थी, इसलिए मैंने सब महिलाओं के फॉर्म भर के उनके कार्ड बनाकर उन तक ये सब चीज़ों का जो जो मोदी जी की सेवा है वो उन तक पहुंचाने की कोशिश कर रही हूँ। ये मेरी छोटी सी कोशिश है, कहाँ तक सफल होंगे आप लोगों के आशीर्वाद से पता नहीं। महिलाएं अर्थात जो कपड़े बर्तन धोती है, झाड़ू पोछा करती है, वो महिलाओं के लिए मोदी जी ने कई स्कीमें भेजी है। बूमर ऐसे बहुत है, बर्तन भेजे, ये भेजे, वो भेजे, पर स्कीमें जो भी है डायरेक्ट उनके अकाउंट में पहुंचना ये हम लोगों की इच्छा है। इसलिए उनके Aadhaar card, PAN card, ration card, तीन हज़ार रुपये महीना तो इनके अकाउंट में डायरेक्ट आएगा, राशन फ्री मिलेगा। तो ये सब चीज़ें अपडेट करके हम सब चीज़ें Aadhaar card, PAN card, ration card और बैंक का पासबुक तीनों को सर्टिफाइड करके उनको स्टेपल करके, मतलब फ़ोटो के साथ फॉर्म भर के हम लोग ऊपर दे रहे हैं गवर्नमेंट ऑफिस में। उनके कार्ड बना के डायरेक्ट उनको दे रहे हैं। ये कार्ड हमको पाँच साल तक उनका जिंदा रखना है ताकि मोदी जी की जो भी सेवाएं आ रही है वो डायरेक्ट उन तक पहुँचे। ये लोग कार्ड बना लेते लेकिन उसको जिंदा नहीं रखते, वापस अपडेट नहीं करते। वो सब चीज़ों से उनको अवगत करा के हम लोग इनको कार्ड बांट रहे हैं।